पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहार आणि पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर. बिहारमध्ये 13,000 कोटी तर पश्चिम बंगालमध्ये 5,200 कोटींच्या विकास प्रकल्पांची करणार पायाभरणी आणि उद्घाटन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा. युक्रेन आणि पश्चिम आशियातल्या संघर्षावर तोडगा काढण्याबाबत चर्चेत भर. ऑनलाईन गेमिंग विषयक विधेयकातून भारताला गेमिंग, नवोन्मेष आणि सर्जनशीलतेचं जागतिक केंद्र म्हणून उदयाला आणण्याची केंद्र सरकारची वचनबद्धता दिसून येते, पंतप्रधान. रशियासोबतचा व्यापार आणि निर्यात वाढवण्यासाठी भारत कटिबद्ध. रशियाच्या परराष्ट्र मंत्र्यांसोबत झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत जयशंकर यांची माहिती. अमेरिकेनं लादलेल्या आयात शुल्कातून पर्यायी बाजारपेठ शोधून संकटात संधी शोधण्याचं मुख्यमंत्र्यांचं व्यवसाय सुलभता बैठकीत आवाहन. अमृत आणि नगरोत्थान प्रकल्पांच्या कामांमध्ये हलगर्जीपणा करणाऱ्यांवर आता होणार कडक कारवाई. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं या संदर्भात महत्त्वाचे निर्णय. मुंबईत झालेल्या 18व्या खगोलशास्त्र आणि खगोलभौतिकी ऑलिम्पियाडमध्ये भारतीय विद्यार्थ्यांची 4 सुवर्ण आणि 1 रौप्य पदकाची कमाई. कझाकस्तान इथं सुरू असलेल्या आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत सांघिक प्रकारात भारतीय चमूला सुवर्णपदक तर कनिष्ठ गटात अभिनव शॉची सुवर्णपदकाला गवसणी. आणि पालघर जिल्ह्यात तारापूर औद्योगिक क्षेत्रात औषध निर्माण कंपनीत झालेल्या वायुगळतीमुळे 4 कामगारांचा मृत्यू, दोघांची प्रकृती चिंताजनक. नमस्कार.